उदयपूरच्या जंगलातल्या एका झाडावर चंचल आणि चंचला खारुताई राहायच्या. त्यांनी झाडाच्या ढोलीत आपलं उंचावर घर केलं होतं. दिवसभर जंगलातली फळे आणि खायच्या वस्तू आणून दोघे खायचे आणि आनंदाने राहिले होते. एकदा काय होतं, चंचलला काही कामानिमित्तानं गावाला जायला लागतो. तो चार दिवसांनी येणार असतो. मग चंचला घरात एकटी राहते. तर त्यावेळेला काय होतं, अचानक वारं सुटतं सोसाट्याचं आणि पाऊस यायला सुरुवात होतो. वारं भयंकर मोठं सुटतं. अशा वाऱ्यात जंगलातली झाडे पडतात, फळांची फुलांची, जंगलाचं खूप नुकसान होतं. मग चंचला ज्या बिळात राहिलेली असती ते झाडही पडतं वाऱ्यानं. मग अशा वेळेला नवराही घरात नाही. चंचला खारुताई म्हणते, आता आपण काय करायचं, आपलं झाड पडलं, आपण राहायचं कुठं? म्हणून ती रडायला लागते. तिला काही सुचेनासं होतं. तेवढ्यात उडत उडत पोपटदादा येतात. मग पोपटदादा म्हणतात, चंचला खारुताई अगं रडू नको, वारच तसं मोठं सोसाट्याचं सुटलं होतं, आमचंही घरटं मोडून गेलं, आम्ही आता दुसऱ्या झाडावर घरटं करणार आहे, तूही घाबरू नको. चंचल कुठं गेला? मग चंचला म्हणते, काही कामानिमित्ताने ते बाहेर गेलेत, गावाला गेले, चार दिवसांनी येणार आहेत. मग पोपटदादा म्हणतात, ह बघ चंचला खारुताई, तू आता आजची रात्र आमच्या घरट्यात चढ आणि उद्या एक सुंदर चांगलं मजबूत झाड बघून त्याच्यावर तुझं घर तयार कर. मग चंचला खारुताईला हे पटतं. मग त्या दिवशी ती पोपटदादांच्या घरट्यात राहायला जाते. मग दुसऱ्या दिवशी का नाही उजाडल्यावर खारुताई जंगलात ती फळे आणून खाते आणि जंगलात आपलं घर बांधायला झाड शोधते. मग तिला एक जंगलात चांगलं मजबूत झाड दिसतं. मग त्या मजबूत झाडावर आपलं ती घरटं तयार करते, बीळ, आणि त्या बिळात राहते. थोड्या दिवसानं काय होतं, तिला दोन सुंदर बाळे होतात खारुताईला, एक चुन्नू आणि एक दुसरं मुन्नू. अतिशय सुंदर देखणी बाळे असतात. मग ती चंचला खारुताई रोज जंगलात जायची, बाळांच्यासाठी खायला भरपूर घेऊन यायची, फळे, चारा, पाणी सगळं घेऊन यायची आणि बाळांना पोटभर खायला घालायची. रोज जंगलातनं ताजी ताजी फळे घेऊन यायची. सकाळी जी बाळांचं आंघोळ पाणी आवरून त्यांना झोपून जायची, ती संध्याकाळीच घरी यायची आणि बाळांना खाऊ घालायची.
अशा तऱ्हेने तिचे दिवस चालले होते. तर एकदा काय होतं, चंचलाचं घर जिथं होतं, ज्या झाडावर होतं का नाही, त्या झाडाच्या समोर एक गुहा होती आणि त्या गुहेत बिर्ला नावाचे मांजर बोकोबा होते. ते रोज चंचलाला बघायचे. चंचला रोज जंगलात जात्या, फळं घेऊन येत्या. पण हे बोकोबा का नाही आळशी होते. त्यांना काय वाटायचं, कुणीतरी आपल्याला अन्न आणून द्यावं. मग ते चंचलाकडे रोज बघायचे, ही रोज जात्या, रोज अन्न घेऊन येत्या, हिनं आपल्याला अन्न आणून द्यायला पाहिजे असं त्यांना वाटतं. मग चंचला गेली की ते चंचलाच्या बाळांच्याकडे बघायचे आणि ते काय मनात म्हणतात, बिर्ला बोकोबा मनात म्हणतात, आता या बाळांना पळवून आणायचं आपण, असे मनात योजना करतात. मग नेहमीप्रमाणे चंचला त्या दिवशी फळे आणाय निघाली जंगलात. ती जाताना आपल्या पिल्ल्यांना सांगते, हे बघा चिन्नू मुन्नू, आपल्या घराच्या बाहेर यायचं नाही, इथं प्राणी फिरत्या, तुम्हाला खाऊन टाकतील, झाडावरून आपल्या घरातनं खाली यायचं नाही, दोघांनी काळजी घ्यायची आणि आपल्या घरातच दार लावून झोपायचे. मग बाळे दोन्ही होय म्हणतात, होय आई, तू जाऊ नये आम्हाला खायला घेऊन, आम्ही घराच्या बाहेर पडणार नाही, असे चिन्नू मुन्नू म्हणतात. मग चंचला फळे आणायला जंगलात जाते. दिवसभर भरपूर फळे गोळा करते ती आणि संध्याकाळी घरी येते. घरी ती झाडावर जाते, बघत्या तर ढोलीत, झाडाच्या ढोलीत म्हणजे घरात तिचे बाळे नाही, चिन्नू मुन्नू दोघेही नाहीत. असे म्हटल्यावर ती घाबरती, रडायला लागती. आता काय करायची? चिन्नू मुन्नूच्या नावानं हाका मारती, तरी बाळांचा आवाज येत नाही. ती खूप रडायला लागती. आता काय करायचं म्हणती. मग ती रात्र ती तशीच काढती आणि दुसऱ्या दिवशी सकाळ झाल्यावर चिन्नू मुन्नूचा शोध घेती. बरे शोधले तरी तिला सापडत नाही. मग ते बिर्ला बोकोबाच्या घरात जाती आणि बोकोबाला हाक मारून म्हणती, बोकोबा दादा, बोकोबा दादा, माझी बाळे बघितली का? म्हणताना बिर्ला बोका काय म्हणतो, अगं चंचला, तुझी बाळे मी कशाला बघू, मला नाही माहीत तुझी बाळे कुठे गेली. खरं सांग रे बिर्ला, खरं सांग, माझी बाळे बघितलीस का? मी नाही बघितली, नेले असेल कुठल्या तरी प्राण्याने उचलून. असं म्हटल्यावर चंचलाला खूप रड येतं, काय करू म्हणते. मग बिर्ला बोकोबा काय म्हणतो, तुझी जर बाळे पाहिजे असलीत का नाही तर माझं एक काम केलं पाहिजे. असं म्हटल्यावर चंचला म्हणते, सांग बिर्ला दादा, मी काय काम करू तुझी? ह बघ, रोज तू जंगलात आणतेस, ताजी ताजी फळे आणतेस, तू स्वतः खातेस, तुझ्या बाळांना खायला घालते चिन्नू मुन्नूला, तसं तुझी फळे आणताना मलाही रोज तयार अन्न आणून द्यायचं फळांचं, रोज माझ्या गुहेपुढं ठेवायचं, तर मी तुझी चिन्नू मुन्नू कुठं आहेत सांगीन. मग चंचला घाबरलेली असती, ती होय म्हणती, बिरला मांजर बोकोबा मी तुला रोज अन्न आणून देईन, पण सांग माझी चिन्नू मुन्नू कुठं आहेत. मग बिरला बोकोबा म्हणतो, तुझ्या चिन्नू मुन्नूला मी किडनॅप केले, ती माझ्या गुहेत आहेत. मग दे माझी बाळं, मी तुला रोज अन्न आणून देईन. नाही, तू खरं बोलतेस कशावरनं, तुझ्या बाळांना देणार नाही मी, जेव्हा मला वाटेल तेव्हाच देणार, तू इथून पुढं मला रोज अन्न आणून द्यायला पाहिजेस. बिचारी चंचला रडत रडत आपल्या घरात जाते आणि रोज अन्न घेऊन यायची, रोज बिरला मांजर बोकोबाला द्यायची आणि राहिलेलं थोडं आपण खायची. तिला अन्न सुद्धा जायचं नाही, आपली बाळे नाहीत म्हणल्यावर तिला अन्न जायचे नाही. मग बिरला म्हणतो, अगं चंचला, तुझी बाळे माझ्याजवळ आहेत, म्हणजे शाबूत आहेत, मी त्यांना काही केलेलं नाही. म्हणताना चंचला म्हणते, अरे तू काही केलेलं नाहीस माहिती आहे मला, पण माझी बाळे मला परत दे, मी तुला रोज अन्न आणून देईन. नाही, मी आत्ताच देणार नाही, असं बिरला मांजर बोकोबा म्हणतो. मग चंचलाचं पण काही चालत नाही, ती रोज रडायची आपली बाळा बाळांच्यासाठी. मग थोड्या दिवसांनी चार पाच दिवस होऊन जात्यात, तेव्हा चंचलाचा नवरा चंचल येतो. मग ती नवऱ्याला बघितल्यावर चंचला खारुताईला खूप रड येतं. ती म्हणते, असं असं बिरला मांजर बोकोबाने आपली बाळे किडनॅप केले चिन्नू मुन्नू. मग चंचल, तिचा नवरा चंचल काय म्हणतो, तू काळजी करू नको, थांब, माझा एक कोल्होबा मित्र आहे, तो अतिशय माझा जिवलग मित्र आहे, त्याच्याकडे जावे आपण. मग दोघे कोल्होबाकडे जातात आणि सगळं घडलेलं सांगतात, असं असं बिरला मांजर बोकोबाने आमची बाळे किडनॅप केलेत म्हणून. मग कोल्होबा म्हणतात, तू काळजी करू नको चंचला आणि चंचला, तुम्ही दोघंही काळजी करायची नाही, मी बघतो तुमची बाळे कशी देत नाही तो. आणि चंचलाला सांगतो, आपण त्याच्या बिरलाच्या गुहेजवळ जाऊया आणि गेल्यावर तू बिरलाला हाक मार, तो बाहेर आला की बघतो मी काय करायचं ती. असे म्हणून चंचल, चंचला आणि कोल्होबा बिरला मांजर बोकोबाच्या गुहेबशी जात्यात. मग चंचल हाक मारते, बिरला दादा, बिरला दादा बाहेर ये, मी खाऊ आणलाय. खाऊ म्हणल्यावर बिरला मांजर बोका बाहेर येतो. तो आल्याला बघितल्यावर कोल्होबा काय करत्यात, पटकन त्याच्या अंगावर झेप घेत्यात आणि दोघांचं युद्ध सारखं कसं चालू असतं तसं मारामारी चालू होते. कोल्होबा खूप चोप देत्यात बिर्ला मांजर बोकोबाला, बदडून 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 काढत्यात. मग बिर्ला मांजर बोको बोकोबा जखमी होतो, त्याचा पाय लंगडायला लागतो, त्याच्या डोक्यातनं रक्त येतं, हात मोडलेला असतो, पाय मोडलेला असतो, तो रडायला लागतो. म्हणतो, कोल्होबा मी चुकलो, मी <clears throat> चंचलाची बाळे देतो पण मला सोड. मग कोल्होबा सोडत्यात आणि म्हणतात, चंचला जा, तुझी बाळे आतनं घेऊन ये जा. मग चंचला बिर्ला मांजर बोक्याच्या गुहेत जाते आणि बाळांना चिन्नू मुन्नूला घेऊन येते. मग कोल्होबा म्हणतो, तू आता इथं थांबायचं नाहीस, असं केलंस काय, तू चंचलाची बाळे पळवून आणून किडनॅप केलीस, हां, हे चांगलं केलं नाहीस तू, तुला अजून शिक्षा पाहिजे. म्हणून कोल्होबा अजून चोप देत्यात, चोप चोप चोपत्यात त्याला. शेवटी त्याला काही सुधरतच नाही बिर्ला मांजर बोकोबाला, तो लंगडतो. मग कोल्होबा म्हणतात, जा, इथं थांबायचं नाही, हे जंगल सोडून गावात जा. मग बिर्ला मांजर बोकोबा लंगडत लंगडत तिथनं गावात निघून जातो. मग चंचल आणि चंचला कोल्होबाला म्हणतात, कोल्होबा खरंच तुझा खूप आभारी आहे. म्हणताना कोल्होबा म्हणतो, अरे चंचल, हे आभार कसलं मानतोयस माझं, मित्राचं कधी आभार मानतेत का? हे माझं कर्तव्यच होतं, ते मी केलं. मग चंचल, चंचला आणि त्यांची बाळे चिन्नू मुन्नू आपल्या घरटाकडे जात्यात, कोल्होबा आपल्या गुहेत जात्यात. म्हणून कधी एखादा सच्चा म्हणजे खरा मित्र असावा, तो आपल्याला संकटाच्या वेळी उपयोगी पडतो. जसे कोल्होबा चंचल आणि चंचलाच्या उपयोगी पडले तसे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.